मुक्कामी आणि मुक्कामासाठी apmc मधील पाचही मार्केट आज बंद राहणार आहेत. अत्यंत महत्त्वाचा असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. apmc फळ बाजारातून या बंदचा आढावा नेमका घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी. तर आपण पाहतोय की मराठा आंदोलक आज आता नवी मुंबईच्या दिशेनं पुढे वाटचाल करणार आहेत आणि नवी मुंबईमध्ये येताच त्यांचा आजचा मुक्काम हा नवी मुंबईच्याच apmc मार्केटमध्ये असल्याचं सुद्धा कळतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय apmc मार्केटमधली ही दृश्य. apmc मार्केटमधील पाचही मार्केट ही बंद राहणार आहेत. आपण काल पाहिलं मनोज जरांगे पाटील हे पुण्यामध्ये होते, उदंड असा प्रतिसाद त्यांच्या या मोर्चाला सुद्धा मिळाला होता. खरं तर सातारा, कोल्हापूर, सांगली या भागासह नाशिक, महाराष्ट्रातल्या विविध भागातनं अनेक आंदोलक या मोर्चामध्ये सहभागी सहभागी होते. तर आपण पाहतोय की apmc फळ बाजारातून या बंदचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेला मराठ्यांचा पायी मोर्चा आज मुक्कामासाठी नवी मुंबईतील apmc Market परिसरात येणार आहे. मी सध्या apmc फळ बाजारात या ठिकाणी आहे आणि apmc मधील पाचही मार्केट जे आहे ते apmc प्रशासनाने बंद ठेवलेले आहेत. आज संपूर्ण दिवस हे मार्केट जे आहे ते बंद राहणार आहेत. त्या जे मराठा आंदोलक येणार आहेत त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था जी आहे ते apmc आवारात करण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे हा बंद जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. या बंदला आपण पाहतो की उदंड असा प्रतिसाद जो आहे तो व्यापाऱ्यांनी दिलेला पाहायला मिळतोय. त्यांची जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि राहण्याची व्यवस्था जी आहे ती रात्री या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जे सर्व व्यापारी होते त्यांना आवाहन करण्यात आलं होतं की बंदमध्ये या स-, स-, सहकार्य करण्याचं आणि त्याचनुसार कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते की मोठ्या प्रमाणावरती हा बंद या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. रोज आपण पाहतो की करोडोंची उलाढाल या ठिकाणी होत असते, मात्र हे जे व्यवहार आहेत हे आज दिवसभरापुरते पुरते पूर्णतः बंद राहणार आहेत आणि एकूणच सर्व सोय जी आहे ती मराठा समन्वयकांनी जे मराठा आंदोलक आहे यांच्यासाठी केलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. Siddhesh Mhatre, Saam T V, Navi Mumbai.